बाई कांचन म्हणत होती माय मावशीची बाग आहे ये ते ते एकटी तर पडले बाई, उलटले बाई मी पण एकटी. इकडं काय माहित नाही. आणि जर आला वाघ बीग, किती मोठं जंगल आहे बाई इकडं, कुणी दिसत नाही बाई. मी फसले तर नाही ना इकडं येऊन? कुठे गाड्या ती कांचनची मावशी दिसनाच बाई का ती मावशी. काय बाई उगाच आले बाई मी एवढ्या लांब बाई, रस्त्यानं पिस्ता माहित नाही पीत बाई मला, बांधा बांधाने आले बाई. काही लपलं तर नसेल ना, कुत्र्यान जर धरलं ना 10 ठिकाणी चावान बाई मला कुत्र. कांची मग कांचीला वाटन बरं झालं चावलं मंदीला कुत्र. ती माया वाईटरच कांची, तिच्या मावशीला आहे ना नाही कांची एकची दोन भडकवला ना मी पण तर नावची मंदा नाही गड्या मी पण. ती मावशी हा नुसतं तोंडाने गपा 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 काही ना काय भटर भटर भटर. दोघी कांची आणि तिची मावशी शेम सारख्याच बाय, तोंडातच मुजार नुसतं. कामाला माग कुठं गेली गड्या मावशी? ओ मावशी, हा हाय, आले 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 आले. ओ मावशी आले आले.
या, या, या.
काय चाललं
काय नाही बाई, खुरपाचं काम चाललंय.
बाई? खुरपूर आले का मावशी तुम्ही?
हम्म.
आज का म्हणून इकडं रानात आले खुरपायला?
आले बाई, कर घरात करमाना म्हणून आले इकडं.
घरात कर म्हणा वय.
हा.
अहो झोपा घ्यायच्या तुमच्यासारखंच काय आता काय वय राहिलं काम करायचं सांगा बरं.
मग घरात बसून काय करायचं?
ते आहे म्हणजे पैसेच कमी पडले का?
मग हा, कमी पडले जरा.
मग मला म्हणायचं ना पैसे दे, मी नसते दिले का?
बर, बंद करते करायचं.
मग काय भाजी खाल्ली आज?
आज होय, आज मटण केलं.
हा बाय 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 मटन.
हा.
बाई फोन तर करता मला एखादा एका झटक्यात आले असते मटन खायला.
हा, आपण करू परत, खा हाय घरी केलेलं खाऊ.
आणि तुम्ही तुमच्या बहिणीच पोरचं विचारलं नाही कांचीचं, मला काही विसरल्या?
हा, खरं ती कुठं गेली ग खरं कांचन?
ती कांचन आहे ना, तिच्या मा एवढ्या जोरात भांडणं झाले बाई, काय सांगू मी तुम्हाला.
का बरं?
अहो ती नुसतं तीनदा तीनदा माझे कपडे मागती घालायला, कवर देणार आहे सांगा बरं?
काय ग बाई,
कवर देणार आहे कवर? हा
बाई, दुकानात पडले असल्या तिला दे ना घालायला.
पण ती माझा बाप नोकरीला आहे ना, अमकं आहे तमकं आहे, फला नाही बिस्ता नाही, काय ह्याच्यात काय नसन बाई तिच्या घरी बाई, मला तर वाटतं बाई.
हे असं नको म्हणू ग तिला काही.
काय म्हणू नको म्हणजे जे मावशी आणि मग मी म्हणजे मी लोकाची आहे ना.
मग माझ्या बहिणीची पोरगी आहे ती. नाही नाही, तू बी माझीच आहे ना, तू बी माझीच आहे.
हा आणि ते मयंक कुठे गेला होते? मयंक दिसलाच नाही हो मला आज तर.
हाय नाही तर माझ्याकडेच आलेला आहे मागाशी.
हा का बाई?
हा.
मावशी लय भारी हिरवं फुलझाड आहे सगळं आहे बाई इकडं, मस्त आहे.
आहे ना, छान आहे ना.
मावशी एक गुलाब तोडू का हो मी?
नको बाई, ती बाई खवळ ना आपल्याला.
अहो त्या बाईला मी चुना देते, तुम्हाला काय करायचं मी असल्यावर? चला
मग गपचीत घेऊन ये, चल आपण जाऊ दोघी बी.
मी म्हणते देवाला व्हायचं, माझ्या डोक्याला पण लावीन आणि देवाला घरी घेईन.
चल मयनला बी बोलू आपण, चल दे मयनला आवाज दे.
हा चला. मयंक, ए मयंक, अगं बाई ते गुलाबाचं झाड.
अयो कोणतरी आलंय वाटतं. अयो कोण आहे काय माहिती, मागं पाहावं लागेल रानाचा मालक.
ए मयंक काय करतो इकडे?
अयो मंदाकिनी दाखव तो आता बघितलं बाबा त्यांनी.
अरे ए, छी, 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 छी.
पोरा इकडे काय रे? हा इथं हगतो लोकांच्या वावरामध्ये, हा आणि ते पण बिना पाण्याचं. आणि तुला काय घरी संडास नाही का?
अहो हाय ना, पण मी सांग घरी जायचंच नव्हती.
बया हाता नसते ना धुतले बाई, तिकडे वास येतोय बाया.
अहो इथं वावरात पाणी ते तसंच हात धुतले ते पाणीच.
बया मावशी साबणानेच पण नसते ना धुतले बया, वास येत असेल.
अहो तुम्ही तर जशी फॉरेनच्या दिसत आहे हो काकू.
बया तुझ्या हाताने ना खाणं म्हणजे गाढवपणा आहे बाबा. आता तुझ्या हाताने ना कधीच काही खाणार नाही भाऊ.
हा अहो मग तुम्ही मी तरी तुला कुठं तुम्हाला बनवून देतो खायला.
बया थोडा तिकडे वा बाबा, लय वास येत असेल तू.
हा काय एवढं काय फॉरेनचं आहे का हो तुम्ही असं काय करता?
बया आता बया कसं बोलत भाजलेलं लवंगी मिरची वाणी.
ए ये इकडं मायणी इकडे ये.
चोर तर चोर, वरून शिरजोर आहे ना.
हा अहो चोर कुठं मी?
काय म्हणून राहिलं?
अरे तू याला गेलता याला बया शी.
हा मग ते चोर असतं का? हा काही नका बोलू.
मग तू आवाज घ्या काय मी?
असं काही पण नका बोलत जाऊ. मी आलो हात धुवून, थांबा जरा.
ए बाबा जा. बया मावशी चला बाय पुढं गुलाब तोडू. चला बाय तुम्ही हसता बाय लहान लेकरावानी करता.
चल.
वा पुढं, वा ना पुढं मावशी. दोनच गुलाब घेते बाय, दोनच. मला आहे ना गुलाब दिसले का माझ्या अंगाला ना असा काटा येतो इथून तिथून बर का मावशी.
जास्त तोडू नको बर का बाई, नाही तर ती बाई आली ना तर मग तुला भांडण करीन, मारीन बिरीन ती.
मारे मला, मी उलती पालती करीन, उलती पालती अंड्याच्या पोळी तळीन तिला.
हा हा नको बाई, तुझ्या संग ती मला बी करीन.
हो मावशी तुम्हाला माहिती आहे का, मला जर भांडली ना मी सगळं वावर तिचं इकत घेईन इथून तिथून, ते पण माहिती आहे का.
आणि तुला पालत उलत केलं मग काय करू मी?
एवढी माझ्या धमक आहे म्हणजे मला मार खाऊ घालता का तुम्ही?
हा मग
फुकटचा टॉक टाइम देता नाही ना.
लय नको तोडू बर का गुलाब.
भाई लयच भारी बाई मावशी गुलाब.
हा
आता तुम्हाला ना याच्यावर एक गाणं म्हणून दाखवते. गुलाबाची कळी कशी हळदी न माखली, आली आली गुतू तुतू.
आली आली हसू तू तो चालली
काय मावशी उतू उतू चालली, गुलाबाची कळी कशी हळदी न माखली, आली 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 गुलाबी कळी.
गुलाबा कली हल्दी न माकली गुलाबा कली.
हे गाणंच येत नाही बाई मावशी, काय करू मी?
बाद झालं बाई तेवढं. चल, ती बाई आली तर आपल्याला मग करा.
मावशी I love you मावशी.
आईला जीव लाव.
आईला जीव लावा.
हा
हा म्हणजे I love you, माझं तुमच्यावर प्रेम आहे मावशी. अहो तुमच्या कांचीने तुम्हाला कधी गुलाब दिला का गुलाब? हा मी किती प्रेम करते तुमच्यावर. मग हे पाय कबूतर तिकडे लपला ड्रमच्या आड. हे महिने उठून उभा राह बे, हात धुवून आला का तो?
ए इकडे ये रे मैने इकडे. हा साबणाने मसा.
अहो अहो म्हणा की दादी काकू, अहो आजी, अहो ती मालकीण आली हो शेताची, पळा पळा पळा.
इकडे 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 इकडे.
हो मावशी पाहू राहिली होती बाया. बाबा अजून गुलाब घेऊन घर जाऊन चहा पिऊ.
मावशी, ते मला कामाला घेते का हो त्या बाया?
विचारून आपण चल. तुझे तर लय लायकी होती, तू एवढा मोठा गुलाब खरेदी करायला चालली होती. हा हा नाही मग तेच म्हणलं ना, आता कामाला चालली त्यांच्या जवळ.
बाया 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 बाया, माय लायकी काढून राहिलं का तुम्ही? अहो मला घरी करमत नाही मावशी, म्हणून म्हणते हाना तोंड तोंड जोडा तोंड पहिलं.
हा नाही रोजंदारी काय ती विचार आधी. चल, ते मालकीन तिथं बसलेली ते बघ, त्या ती मालकीन बाई बसलेली.
300 रुपये रोज आहे बाई.
हा विचारा
काय हो, बरं आहे का?
हा बरं आहे.
हा बरं आहे, बरं आहे, बरं आहे ना बाय.
होय.
हा 300 रुपये रोज आहे आमच्या इकडं.
300 रुपये रोज आहे, 300.
अहो माझं ऐकून घ्या मावशी तुम्ही आधी, का पाया पडू बाई तुमच्या.
जोर से बोल.
अयो,
मला घरीदारी मला कुणी असंच भेटत बाई. मला चांगलं कोणाचं तोंड पाहिलं मी आणि कोणाचं नाही, कांचीच्या मावशीचं तर नाही पाहिलं ना,
हा
कांचीच्या मावशीच तोंड बघितलं म्हणून तर आणलं तुला इथवर.
हा ना बाय, म्हणून तर आणलंय त्यांनी.
म्हणून तर मला दिवस चांगला नाही गेला.
हा काय खरंय, कसा दिवस गेला हो बा.
अयो कस काय नाही गेला?
नुसतं कुचक काचक कुचक काचक. हा आणि
हा
हा नका बोलू हा तसं.
मग
तिला कामाला ठेवा इथं.
इथं का राहना कामाला.
हा काय रोजंदारी.
हा
होय मावशी, किती रुपये रोज आहे?
300 रुपये.
300 रुपये.
हा
बाई मग मला 100 रुपये वाढून भेटले, 400 रुपये मध्ये करीन बाई मी.
आणि मला काय म्हणली, मी गुलाब खरेदी करते म्हणे, आणि आता मला म्हणते रोजंदारीन कामाला जायचं.
कर ना बाई. होय.
हा
मी तुमच्या सगळ्या टिकात घेईन, सगळ्या बायांसकट. एवढी धमक आहे माझ्यात.
बघितलं का?
मग मला घरी करमत नाही, टाइमपास होत नाही.
हा हा
म्हणून 300 रुपये रोजाने कामाला आली आणि आपल्याला खरेदी करायला चालली.
आली खरेदी करायला चालली कामाला.
हा एक एक बाईची किंमत सांग काय.
अहो तुम्ही माझ्याकडून आहे का त्यांच्याकडून आहे?
हा बोला बोला तुमच्याकडून.
कोणाकडून आहे? माझ्याकडूनच आहे ना.
हा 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 कोण रड?
ते रोजचे आहे तुम्हाला, रोजचं मॅडम त्याला कोण रड. पण त्यांचा स्वभाव चांगला आहे बरं का.
लय चांगलं आहे.
म्हणजे त्यांनी मला सकाळी फोन केला, मटण केलं म्हणे आज माझ्या घरी, म्हणून मी आले
हा
तिला
मावशीच्या घरी.
अयो खाऊ घातलं का मग?
तिला येऊस तर संपून बी टाकलं मी.
संपून टाकलं का?
हा
अयो
बाई पाहिलं का,
मग कांचन आली असती ना, मग तिला खाऊ घातलं असतं.
स्वतःच्या बहिणीची पोरगी लागते है ना.
मग मग बरोबर आहे का नाही?
मग आता दुसऱ्याला पण खाऊ घातला ना, देव तेवढाच आशीर्वाद देतो. खरी गोष्ट आहे कुठे मावशी?
दी ना खरी खरी.
तुमच्या घरी येईन आम्ही.
हा
कांचनची मावशी ना लय खडूस बाय, लय म्हणजे लय खडूस.
हाय नाही ना, आमच्या घरी या मग, आमच्या घरी या.
तुमच्या घरी येईन बरं का जेवायला.
हा या या आमच्या घरी.
तुम्ही काय केलेलं होतं?
बिर्याणी करू, बिर्याणी
बिर्याणी?
अयो मग मी बी येते,
बाप रे बाप.
बिर्याणी.
ओ यांना ना अजिबात घ्यायचं नाही.
नाही हा नाही
मी बी येते,
हा, नाही घ्यायचं बरं का मावशी.
या या येऊन या.
येणार मी बी येणार.
तुम्ही काय येत आता?
ए तू लय चांगली आहे ग,
दाखवा बरं मला
हा खुरपा
ए लय चांगली आहे.
खुरपत येतं का?
येतं का खुरपा?
ए अगं काही ते मोळे बिळे काढू नको त्यांचे.
होय.
अयो झाले 300 रुपये रोज झाला बाई तयार.
झाले 300 रुपये रोज आहे का?
काय कर नाही.
काढून पिते का?
करता
<laughs>
तू तर मालकाचं हेच होईन मग तर.
गेली का बिजली?
आता तुम्ही होय मावशी, तुमच्याकडे लाईट असते का हो?
हा नसती ना बाया.
नाही.
नाही नाही.
अहो माझी गंमत सांगते ना, पाठच उठले पाठच.
हा हा
आणि काय केलं माहिती का, फ्रीज वरून आहे ना कोलगेट म्हणून आहे ना, ते मच्छर चावते का ओडोमॉस क्रीम नसते का होती, अंगाला लावते.
हा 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 तीच लावली.
हा, आणि त्यानेच दात घासले बाय मावशी मी.
हा हा या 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 बरं झालं.
मग आता कसं करायचं?
आता कसं करायचं?
म्हणून मला चक्कर येत होती, म्हणून मी इकडे आलते.
हा
म्हणलं तेवढ्या डोक्यातून निघून जाईन बाई.
जाईन. हा मग गेलं का डोक्यातून?
मग आता इथं बी ते फवारे मारलेली, इथं कसं करायचं आता?
नाही.
खरंच होय?
मग अगं फवार मारले इथं.
हा.
अहो भाभी, ती आता बाई आलती ना, तिच्या ना काही नादी नका लागून, नुसत्या मोठ्या मोठ्या गोष्टी करते ती.
हा. हा. नाही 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 नाही.
आता मला काय म्हणली माहितीये का ती, मी गुलाबाचं वावर विकत घेते, तुम्हाला चौघींना बी विकत घेते आणि 300 रुपये रोजाने कामाला येते आणि बोलते किती मोठ्या मोठ्या गोष्टी.
हा. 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 किती मोठ्याने टाळ टाळ.
हा हा खरंच येईन.
हा, येईन का मग ही कामाला? नाही येईन का?
हा, तिला ना आणलं ना 300 रुपये नाही, तिला 150 रुपये देऊन आपण दोघी मध्ये 150 150 घेऊ वाटून काय बर का?
बरं झालं, ये म्हणा. हा हा. बरं बरं बरं, करू करू करू. चांगलं आहे ना.
मध्ये खाता काय पैसे?
हा
ओ मालकीन बाई, देतात ना पैसे?
हा, देऊ देऊ.
हा
हा, देते ना मालकीने.
शंभर शंभर देईन बाई.
100 100 मग ते 200च होतात अहो,
हा
हा, मग बस झालं.
125 125 यायला पाहिजे.
मग असं बसायचं आणि कोण पैसे देईन तुम्हाला?
हा.
अहो हा, 125 125 रुपये द्या.
सव्वाशे सव्वाशे देऊ.
आणि ती बाई आली ना, तिला बिराणी बिराणी काही करू नका बर का.
नाही.
हा, ती नुसती खायपुरती येते.
बरं बरं, नाही का?
मला म्हणली मटण करा आणि हे करा.
हा हा
माझी कांचन आली असती, मी तिला खाऊ घातला असतं. हिला कुठं खाऊ घालू?
हा.
हा नाही ना, बिराणी कधी करणार आहे मग?
नाही नाही, हिला नाही घालायचं खाऊ मग, जाऊन द्या. हा, करीन ना, या ना तुम्ही उद्या.
उद्या लगेच येते बाई मी, लगेच येते.
हा, यायचं बाई. हा, ये आमच्या इथं.
चला. हा हा.
बाई काय भारी हिरवा इथून तिथून पालक, अशी पनीरची भाजी खात असते नाही म्हणजे, आणि फुकाटची भाजी पैसे नाही घालायचे काय नाही, मला पण फुकाटच लागत.
हा, गप्पा लय मारत होती ना, आता कशी फुकटची भाजी घेते आमची?
काय हो मावशी, काय झालं तोडलं म्हणून पालक?
कशाला थोडी ती 10 रुपये नाही का तुझं त्याला, आम्हाला खरेदी करायला लागली होती तू आमची. हा,
बाय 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 मावशी, माझ्या घरी जेवायला या, मी फुकाट खाऊ घालीन, मी पंगत घालीन इथून तिथून.
का मला नको बाई तुझं जेवण, तूच खाय. मग तूच खाय, पण आमची भाजी चोरू नको.
धरा तुमची भाजी. हा.
आणि चल चल, कशाला आली भाजी? गप्पा लय तुझी भाजी.